हॅलो फ्रेंड्स, मी Sujata Kitchen Katta YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर नवरात्री स्पेशलमध्ये आज मी इथे गोडाचा पदार्थ बनवणार आहे. नवरात्रीमध्ये घरोघरी शिरा हा केला जातो कन्यापूजनच्या दिवशी, तर तोच शिरा आज आपण वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत. तर जो नेहमी आपण शिरा बघतो त्यामध्ये आपण तो भाजतो तुपावर व्यवस्थित, त्यानंतर त्यामध्ये दूध साखर टाकून त्याप्रकारे आपण शिरा बनवतो. पण हा जो शिरा आहे तो वेगळा आहे. तर आज जो मी इथे शिरा बनवला आहे त्यासाठी रवा आपल्याला दुधामध्ये भिजत घालायचा आहे आणि आपल्याला शिरा बनवायचा आहे. तर अतिशय रवाळ, दाणेदार आणि रसाळ इथे आपला शिरा तयार होतो. अगदी माव्यासारखी टेस्ट येते या शिऱ्याला. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर आपण वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे आपण एक वाटी रवा घेतला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. वाटी रव्यासाठी इथे आपल्याला दोन वाटी दूध लागणार आहे. तर आपल्याला ह्याच्यात दूध घालून घेते मी पहिल्यांदा. अजून एक वाटी आहे. तर इथे दोन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे दुधामध्ये आपला रवा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. याला दहा ते बारा मिनटं आपल्याला मुरत ठेवायचं आहे. तर आता हे मी असंच ठेवून देते. आता आपण पुढची कृती करायला सुरुवात करूयात. हे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. तर इथे तूप आपलं छान गरम झालं आहे. इथे मी बदामाचे आणि काजूचे असे तुकडे करून घेतले, ते घालून घेऊयात. तर तुम्हाला हवे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स असे कच्चे पण घालू शकता, पण जर का थोडंसं तुपावरती परतले तर ते खाताना छान लागतात, त्यामुळे मी इथे परतून घेते. जास्त नाही, थोडेसे खरपूस भाजल्यानंतर आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर आपले काजू आणि बदाम थोडेसे परतले गेले की यामध्ये थोडेसे मनुके घालायचे, ते देखील व्यवस्थित परतून घ्यायचे. मनुके असे थोडेसे फुगले गेले की ह्याला काढून घ्यायचे. एकदम जास्त पण नाही होऊन जायचं, नाहीतर ते काळपट होतात. आता ह्याच पॅनमध्ये अजून चार चमचे मी साजूक तूप घालून घेते. तर इथे व्यवस्थित आपलं तूप इथे मेल्ट झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घ्यायची. तर आपण सा रवा घेतला होता एक वाटी, तर साखर पण आपल्याला एक वाटीच घ्यायची आहे. तर साखर घालून घेऊया. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ते सात ते आठ मिनटं झाले आहे. त्यानंतर आपली थोडीशी ब्राऊन झाली आहे. तर आपल्याला पूर्णपणे ही तुपामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे, साखर वितळून घ्यायची आहे. तर सतत हलवत आपल्याला ह्याला हे करायचं आहे जेणेकरून ती व्यवस्थित मेल्ट होईल. जर तुम्ही हलवलं नाही तर ती एका जागी चिटकून बसेल. तर असं सतत हलवत ह्याला छानपैकी तुम्ही मेल्ट करून घ्या. तर अजून दोन तीन मिनटं मी ह्याला असंच हलवते आणि छान साखरला पण वितळून घेऊया तुपामध्ये. तर इथे आपली साखर पूर्णपणे वितळली गेली आहे, व्यवस्थित कॅरमलाइज झाली आहे. अशा प्रकारे ह्याला करून घ्यायचं आहे. आता आपण रवा जो भिजत घ्यायला घातलेला होता त्याला पण दहा ते बारा मिनटं झाली आहे. तर इथे तुम्ही जास्तीत जास्त दहा ते बारा किंवा पंधरा मिनटं तुम्ही रव्याला भिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त भिजवू नका. तर ह्याला एकदा व्यवस्थित मिक्स करायचे जेणेकरून जो तळाला जाऊन बसलेला रवा तो दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि आता आपल्याला हे मिश्रणामध्ये सोडायचं आहे. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर आपण सुरुवातीला जे ड्रायफ्रूट्स घेतलेले ते पण घालून घेऊयात, पण व्यवस्थित मिक्स करूयात. मध्ये मी वेलची पूड घालत आहे. जर का तुम्हाला वेलची आवडत नसेल तर घातली नाही तरी चालेल, पण वेलचीने छान आपल्या रव्याला एक सुगंध येतो, त्याच्यामुळे घालावी. तर हे पण छान मिक्स करून घेते. तर एक आठ ते दहा मिनटं आपल्याला ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर जर का तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आपलं जेवढं तूप मगाशी दिसत होतं तेवढं आता दिसत नाहीये, त्यामुळे समजायचे की रवा आपला व्यवस्थित शिजला गेला आहे तुपामध्ये. अजून एक एखाद मिनिट मी ह्याला छान असं मिक्स करते. तर अशा प्रकारे इथे आपला हा शिरा तयार झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय अप्रतिम इथे आपला शिरा दिसत आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते.
बघा, मस्त दाणेदार, रवाळ आणि रसाळ इथे आपला मौसूद असा शिरा तयार झाला आहे. तर या नवरात्रीमध्ये कन्यापूजनला तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करा. लहान लहान आपल्या छोट्याशा ज्या दुर्गा माता आहे, काली माता जे रूप घेऊन तुमच्याकडे प्रसादासाठी मुली येतात त्यांना हा शिरा नक्कीच आवडेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर ह्या रेसिपीला लाईक देखील करा. तर आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.